नमस्कार मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या अजून एका किल्ल्यावरती म्हणजेच पांडवगडावरती आपलं स्वागत. भोरवाई मार्गावरती वसलेल्या गुंडेवाडी या गावातून आपला प्रवास सुरू होतो. सध्या तरी किल्ल्याकडे येण्यासाठी वाईकडून यावे. भोरमधून हे वर्ष संपेपर्यंत तरी कृपया येऊ नये. सध्या रस्त्याचं काम चालू आहे. गुंडेवाडीतून ट्रेक सुरू केल्यानंतर किल्ल्याची नागमोडी पाऊलवाट सुरू होते. आज आपल्यासोबत वेळात वेळ काढून आलेले आपले मित्र निरंजन आहेत. किल्ल्याची वाट नागमोडी असल्यामुळे उन्हाळ्यात थोडा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे सकाळी लवकरात लवकर ट्रेक सुरू करावा. किल्ल्याचा थोडा इतिहास सांगायचा झाला तर 1991-92च्या सुमारास सापडलेल्या ताम्रलेखानुसार शिलाहार राजा दुसरा भोज याने हा किल्ला बांधला आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराजांनी सुमारे 1673 मध्ये पांडवगड जिंकून घेतला होता आणि सरनोबत पिलाजी गोळेंना या किल्ल्याची किल्लेदारी दिली होती अशी नोंद आढळते. 15 ते 20 मिनिटं खडी चढाई करून आपण किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यात म्हणजे सपाट जागी येऊन पोचतो. तुम्हाला काही जागी दिशादर्शक बाण दिसतात, त्यामुळे वाट अजून सोपी होऊन जाते. खाली गुंडेवाडीतून सुमारे 1 तासात आपण येऊन पोचतो किल्ल्याच्या पहिल्या खुणेपाशी म्हणजेच या पाटीपाशी. ह्या किल्ल्याचं एक वाईट वाटतं ते म्हणजे ह्या किल्ल्याला मालकी आहे. पुढे आल्यानंतर किल्ल्यावरची सर्वात पहिली वास्तू दिसते ती म्हणजे पावसाळी तलाव. सध्या तरी सुकलेल्या अवस्थेत आहे. तिथे पुढेच बाजूला असलेल्या घरात किल्ल्यावर आल्याची नोंदणी करून किल्ला बघायला सुरू करता येतो.
मालकी बंगल्यावरती एंट्री करून घ्यावी.
पुढे घराच्या समोरच्याच दिशेला एक खराब पाण्याचं टाकं दिसतं.
थोडं थोडं पुढं चालत राहिल्यानंतर आपण येऊन पोचतो एकत्र 6 टाक्या असलेल्या वास्तूपाशी. टाक्यांची अशी रचना असण्याचं कारण म्हणजे पावसाळ्यात जेव्हा वरतून वाहत येणारं पाणी सर्वात वरच्या पहिल्या टाक्यात पडतं तेव्हा पाण्यातला गाळ पहिल्या टाक्यात निवळून स्वच्छ पाणी वरतून पुढच्या टाक्यात येतं. असंच स्वच्छ पाणी पुढच्या पुढच्या टाक्यात जमा होत जातं. थोडक्यात आपण म्हणू शकतो ही पाणी फिल्टर व्हायची पूर्वी वापरण्यात आलेली पद्धत आहे. तसेच कधी किल्ल्यावरती हल्ला झालाच तर अखंड टाकं फुटलं तर संपूर्ण पाणी वाहून जाऊ शकतं. त्यामुळे अशा टाक्यांना भिंती ठेवून काम केलेलं भरपूर किल्ल्यावरती बघता येतं. आणि इथे जे सर्वात पहिलं टाका आहे ते बघता येईल खांब टाका पद्धतीचं काम आहे. खांब टाका ही पद्धत सातवाहनकालीन आहे, त्यामुळे पांडवगडाला अतिशय जुना इतिहास आहे हे नक्कीच म्हणता येतं. आणि थोडं पुढेच आपल्याला किल्ल्याचा मजबूत बुरुज दिसू लागतो, पण किल्ल्याकडे न वळता आपण डाव्या दिशेला निघालो की आपल्याला पुढे दोन वास्तू बघायला भेटतात. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला कड्यात कोरलेली एक बसायची व्यवस्था दिसते. त्याच्याच बाजूला एक कोरलेलं भुयार दिसतं. ह्याच्यामध्ये आत काही काही कपारी कोरलेल्या दिसतात, पण याचा नक्की वापर काय असेल हे सांगणं जरा अवघडच आहे. पुढे थोडा वेळ कड्यात कोरलेल्या सावलीत बसून निरंजन सोबत आयुष्य हे चुलीवरच्या कढईतले कांदेपोहे आहेत या विषयावरती चर्चा करून पुन्हा किल्ल्याकडे निघालो. पुढे पुन्हा किल्ल्याकडे वळून बुरुजामध्ये गेल्यानंतर आपल्याला दार लावण्याची व्यवस्था दिसते. इथे हे जे होल दिसत आहेत हे दार लावल्यानंतर जशी कडी लावली जाते तसेच पूर्वी दार लावून त्याच्या मागे लाकडाचा ओंडका या होलमध्ये घातला जाईल, ज्यामुळे दार धडक देऊन उघडणं अवघड होऊन जाईल. बुरुजातून पुढे वर चालत आल्यानंतर किल्ल्यावरील पहिली वास्तू दिसते ते म्हणजे हनुमानाचं मंदिर. आणि मंदिरासमोरच बघता येतात ते दोन चुन्याचे घाणे.
थोडं पुढं चालत आल्यानंतर काही पुरातन वास्तू म्हणजेच समाधी पादुका तसंच बाजूलाच दगडी पाण्याचं भांडं बघता येतं आणि त्या वस्तूंच्या समोरच आपल्याला महादेवाची पिंड, नंदी आणि पांडजाई देवीची मूर्ती बघता येते. मूर्ती पुरातन आहे, पण बाजूचं बांधकाम 40 ते 50 वर्षापूर्वीचं दिसतंय. तिथेच आजूबाजूला उद्ध्वस्त वास्तू वगैरे बघता येतात आणि थोडं पुढं खाली उतरण्यासाठी दोन दिशेला जिन्याची व्यवस्था दिसते. जिन्यापासून पुन्हा वरती किल्ल्याकडे वळल्यानंतर पुढं सपाट पठार दिसत राहतं आणि पुढेच वाई दिशेला एक आत्ता केलेली झेंडा लावण्याची व्यवस्था दिसते आणि इथून बघता येईल तुम्हाला, हे समोर जे पात्र दिसते हे धोम धरणाचं पात्र आहे. तसंच पुढं किल्ल्याच्या बाहेरील बाजूने चालत राहिलं की एक सुकलेला पावसाळी तलाव दिसतो आणि या तलावाच्या समोर बघता येतं दगडाचं बांधकाम करून तलावाला भिंत बांधली गेली आहे. किल्ल्यावरती तशा जास्त वास्तू नाही आहेत. किल्ल्यावरतून खाली येऊन जिथे नोंदणी केली होती त्याच्या समोरच थोडं चालत गेल्यानंतर वाईकडून येणारा मार्ग दिसतो आणि तिथंच स्वच्छ पाण्याचं टाकं दिसतं. टाकीकडे आल्यानंतर लक्षात येतं की किल्ल्यावरील पाणी पिण्यासारखं एकमेव टाकं आहे, ते म्हणजे हे खांब टाकं. वरती उन्हाळा जीव काढतोय, पण ह्या पाण्यात तुम्ही हात जरी घातला तरी एवढा थंडावा जाणवतो की आलेला थकवा लगेच निघून जातो. नैसर्गिकरित्या इतकं थंड पाणी मी आत्तापर्यंत तरी अनुभवलं नव्हतं. थंड पाणी पिऊन आणि सर्व थकवा घालून वाईच्या दिशेच्या मार्गावर निघाल्यानंतर बाजूला किल्ल्याचा उंच असा कडा बघता येतो. पांडवगडाची रचना ही केंजळगडासारखीच वाटते. या गडांना तटबंदीची गरजच भासत नाही. निसर्गाने या किल्ल्यांना तटबंदी दान देऊन टाकली असं वाटून जातं. थोडं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला दिसते ती नैसर्गिकरित्या तयार झालेली एक गुहा. इतका थंडावा कुठंच अनुभवता येणार नाही. इथं आतमध्ये माती उकरलेली दिसतेय, त्यामुळे नक्कीच रात्रीचा इथे कुठला ना कुठला जीव राहत असेल. त्यामुळे इथे येताना योग्य ती काळजी घ्यावी. गुहा बघून झाल्यानंतर पुढे एक सुकलेलं पाण्याचं टाकं बघता येतं आणि त्याच्यामध्ये प्राण्यांच्या पायाचे ठसे दिसतात. हे कुठल्या प्राण्याचे आहेत हे सांगणं सोपं असलं तरी जास्त विचार न करता पुढं निघणं योग्य राहतं.
पुढे वाईच्या दिशेने चालत राहिल्यानंतर अजिबात लक्षात नाही येणारी पांडवगडावरची सर्वात सुंदर वास्तू, पण जोखीम असणारी आणि अवघड जागी असणारी वास्तू दिसते, ती म्हणजे पाण्याचं खांब टाकं. या टाक्यात उतरल्यानंतर टाक्याची भव्यता लक्षात येते. जवळपास एका घरा एवढं असलेलं हे खांब टाकं नक्कीच रहस्यमय वाटतं. खांब टाका हे अतिशय पुरातन युगात बांधलं जात असे. हे टाकं बांधताना सरळ खाली खोदून त्यानंतर आडवं खोदलं जातं आणि आतमध्ये खोदल्यानंतर कातळाला आधार राहावा म्हणून खांब सोडले जात, त्यामुळे याला खांब टाकं म्हणता येतं. खांब टाक्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जास्त भाग दगडाखाली झाकला गेल्यामुळं वारा आणि उन्हामुळं बाष्पीभवन कमी होत असे आणि सूर्यप्रकाश टाक्यांमध्ये न पोचल्यामुळं शेवाळ वाढत नसे. पुढे पुढे सोपी पद्धत वापरण्यास सुरुवात झाली, ती म्हणजे हौदासारखं टाकं बनवणे. पण ह्या पद्धतीमध्ये पाणी खूप वाया जाते. प्रत्येक खांब टाक्यात एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे प्रत्येक खांब टाक्यात बसण्याची व्यवस्था दिसतेच. 6 टाक्याचं खांब टाकं जे होतं त्यामध्ये सुद्धा आसन व्यवस्था कोरलेली दिसत होती. पुरातन काळात खांब टाकं हे नक्कीच अज्ञातवासात जाण्यासाठी वापरलं जात असेल. पुढे सुंदर अशा खांब टाक्यातून बाहेर निघाल्यानंतर आपण येतो ते वाई मार्गे वरती येणाऱ्या दरवाजाकडे. आणि इथे एक पुरातन दगड दिसतो, याच्यावरती काहीतरी कोरलेलं आहे, पण ते शेवाळामुळे लक्षात येत नाहीये. पुढे दरवाजाची पडझड झालेली दिसते आणि हे बघितल्यानंतर आपला संपूर्ण किल्ला बघून होतो. आपला आजचा प्रवास इथपर्यंतच होता. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये किल्ल्याची माहिती, येण्याचा मार्ग, खर्च आणि लागणारा वेळ या सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत, वाचायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.